मोठी बातमी, एप्रिलमध्ये प्रत्येक कुटुंबाची आर्थिक गणना, अंगणवाडी सेविका, आरोग्य सेविकांवर सर्वेची मोठी जबाबदारी, तर यामध्ये शिक्षकांचीही घेतली जाईल मदत. जनगणना त्यानंतरही अजून एक काम, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून थेट आदेश. पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. सोलापूरसह राज्यातील सर्वच कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीच्या उत्पन्नाचे साधन कोणते, तो काय उद्योग, व्यवसाय, नोकरी करतो या बाबींची माहिती संकलित करण्यासाठी एप्रिलमध्ये आता आर्थिक गणना होणार आहे. अंगणवाडी सेविका व आरोग्य सेविकांच्या माध्यमातून ही गणना केली जाणार असून साधारणतः दोन ते अडीच महिने हा सर्वे चालणार आहे. प्रत्येक दहा वर्षांनी लोकसंख्येच्या अनुषंगाने जनगणना केली जाते, पण दोन हजार अकरा नंतर आतापर्यंत जनगणना झालेली नाही. चौदा वर्ष होऊनही देशाची, राज्याची लोकसंख्या किती वाढली याचे ठोस उत्तर कोणाकडेच नाही. तत्पूर्वी प्रत्येक कुटुंबाची आर्थिक गणना होणार आहे. सोलापूर जिल्ह्यातील दहा लाख कुटुंबाचा हा सर्वे होणार असून त्यातून प्रत्येक कुटुंबातील म्हणजेच जिल्ह्यातील एकूण लोकांपैकी किती लोक कमावते व किती लोक शिक्षण घेत आहेत, किती लोक काहीच काम करत नाहीत याची माहिती समोर येणार आहे. या सर्वेसाठी मनुष्यबळ कमी पडल्यास शिक्षक संघटनाही देखील चर्चा केली आहे. केंद्र सरकारकडून त्यासंदर्भात राज्य सरकारला पत्रव्यवहार करण्यात आला असून महाराष्ट्रात हा सर्वे सुरू होण्यापूर्वी कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण दिले जाईल. तर एप्रिल ते जूनपर्यंत चालणार सर्वे. प्रत्येक कुटुंबाची आर्थिक गणना करण्यासाठी अंगणवाडी सेविका व आरोग्य सेविकांची मदत घेतली जाणार आहे. त्यांना प्रत्येकी तीनशे कुटुंबाचे टार्गेट देऊन हा सर्वे पूर्ण केला जाणार आहे. शाळांना सुट्टी लागल्यावर एप्रिल ते जून या तीन महिन्यात ही गणना होणार असल्याची माहिती जिल्हा सांख्यिकी कार्यालयाने दिली आहे. या सर्वेतून कोणत्या वयोगटातील व्यक्ती, तरुण, तरुणी रोजगार, व्यवसाय, नोकरी करतात किंवा करत नाहीत हे स्पष्ट होईल. त्यानुसार कोणत्या घटकांसाठी शासन स्तरावरून उपाययोजना करता येईल हे देखील निश्चित होणार आहे. तर गट करून कर्मचाऱ्यांवर गणनेची जबाबदारी. सोलापूर जिल्ह्यातील सुमारे दहा लाख कुटुंबाची आर्थिक गणना केली जाणार असून त्याचे नियोजन सुरू आहे. प्रत्येक कुटुंबातील प्रत्येक व्यक्ती काय काम करतो, त्याच्या उदरनिर्वाहाचे प्रमुख साधन काय याचा सर्वे एप्रिलपासून केला जाणार आहे. अंगणवाडी सेविका व आरोग्य सेविकांच्या मदतीने हा सर्वे केला जाईल. दिनकर बंडगर, उपसंचालक, जिल्हा सांख्यिकी कार्यालय, सोलापूर.